पावसाला सुरुवात झाल्याने मेन रोडवरील नाल्याचे बांधकाम युद्धपातळीवर सुरू आहे. अनेक नाल्यातील सांडपाणी शौचालयाच्या मशीनद्वारे उपसा केला जात आहे. परंतु याच नगर परिषदेच्या हद्दीत येत असलेल्या नवापुरातील मौलाना दर्गापासून ते मिलीमिली नदीपर्यंतच्या नाल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित आहे. तसेच पठाणपुरा, खिडकीपुरा, नवीनगरी, नूरनगर, तडकपुरा येथील नाल्यांचे बांधकाम पूर्ण नसल्याने पावसात येणाऱ्या पावसामुळे नाल्याचे अशुद्ध पाणी अनेकांच्या घरात शिरते. त्या सांडपाण्याच्या उग्र वासामुळे तेथील जनतेचे आरोग्य धोक्यात आले आहे. नगर परिषदेने गावातील इतर नाल्यांच्या बांधकामासोबतच नाल्यांचे बांधकाम पंधरा दिवसाच्या आत पूर्ण न केल्यास या सांडपाण्याने नेर नगर परिषद कार्यालयाचा जलाभिषेक केला जाईल, असे निवेदन नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश जाधव यांना देण्यात आले. नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करताना सय्यद इर्शाद असे म्हणाले की, आम्ही जेव्हा केव्हाही नगर परिषद कार्यालयात निवेदन देण्याकरिता येत असतो तेव्हा नेर नगर परिषदेच्या अध्यक्षा ह्या उपस्थित नसतात. उपनगराध्यक्षा फोन केला तर वाडीवर या अशा शब्दात बोलले जाते. वाडीवर आम्हाला मुजरा करायला बोलवतात की काय, असेही निवेदन देणाऱ्याकडून बोलण्यात आले. या वार्डातील नगरसेवकांनी कुंभकर्णी झोपेतून जागे व्हावे, अन्यथा त्यांना या वार्डावर फिरकू देणार नाही, असेही बोलले गेलेत.
सहा दोन हजार तेवीस रोजी आम्ही मुख्याधिकारी साहेब नवापूर नगर परिषद नेर नवापूर यांना निवेदन देण्यात आलेले आहे की ना नाल्याचे बांधकाम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. विषयानुसार नवीन विषयानुसार नगर परिषद हद्दीतील जे नाल्याचे काम आमच्या वार्डातली रखडलेले आहे, मेन नाल्याचे काम जसे की मौलाली दर्गापासून ते मिलमिली नदीपर्यंतची नाली, नूरनगरमधल्या नाल्या आणि असे प्रत्येक कमीत कमी पंधरा वीस मेन मेन नाल्याचे काम इथं रखडलेले आहे. जर या नाल्याचे काम पंधरा दिवसाच्या आत नगर परिषदेने सुरू न केल्यास आम्ही इथे जलाभिषेक नाल्याच्या पाण्याने नगर परिषदेचा जलाभिषेक करणार नाव करणार आहोत असे निवेदन आम्ही यांना दिलेले आहे, सी ओ साहेबांना दिलेले आहे. सी ओ साहेबांना आम्हाला सांगितले आहे की नाल्याचे काम लवकरात लवकर सुरू करू, सध्या पैशाची टंचाई आहे असे म्हणतात. नगर परिषद टॅक्स पूर्ण वसूल करत आहे आणि लोकांना नागरी सुविधापासून आम्हाला वंचित ठेवत आहे आमच्या समाजाला पूर्ण, आणि आमच्या समाजावर खूप अन्याय होत आहे इथं. आणि इथं नगराध्यक्षसुद्धा इथं हजर राहतात नाही, ते सर्व लोकांना कोठ्यावर बोलावतात. आमचे नगरसेवक कुंभकर्णाच्या झोपीतनी झोपलेले आहे, त्यांना जागा करायचा आहे, त्यांना सुद्धा भान नाही आहे की काम कसे करायचे. लोक नुकतीच कोरोना महामारी झालेली आहे, त्या कोरोना महामारीत कित्येक लोकांचा जीव गेलेला आहे आणि या नाल्याचे पाणी जर सांडपाण्यामुळे होणाऱ्या बिमाऱ्या खूप त्रास होणार आहे लोकांना. जर या नाल्याचे काम झाले नाही तर एक मोठी महामारी निर्माण होण्याची शंका लोकांच्या मनात भय निर्माण झालेला आहे आणि जर अशी परिस्थिती आली तर बिकट परिस्थिती समोर होणार आहे. म्हणून हे काम जर लवकरात लवकर नाल्याचे बांधकाम नगर परिषदेने सुरू नाही केले तर पंधरा दिवसानंतर आम्ही येथे नगराध्यक्ष कॅबिनचे आणि बांधकाम सभापतीच्या कॅबिनचे नाल्याच्या सांडपाण्यानं जलाभिषेक करू, याची नोंद नगर परिषदेच्या प्रशासनाने व बॉडीने घ्यावी ही नम्र विनंती.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.